नमस्कार, मी Madhura Velankar Satam, T V Maharashtra news बघताय ना.
मी सौ Darshana Kirangi, Natyashree school of performing arts या नृत्य संस्थेमध्ये नृत्य प्रशिक्षिका म्हणून कार्य करत आहे.
नमस्कार, मी Rachana Raghunath Kulkarni, Natyashree school of performing arts येथे मी नृत्य प्रशिक्षिका म्हणून कार्यरत आहे.
नमस्कार, मी Mansi Veerkumar Gandhi, Natyashree school of performing आर्टमध्ये मी ज्येष्ठ विद्यार्थिनी आहे.
नमस्कार, मी Pranali Gangadhar Kemshetti, Natyashree school of performing आर्ट्समध्ये मी ज्येष्ठ विद्यार्थिनी आहे.
अ, आमच्या Natyashree school of performing arts या संस्थेतर्फे दिनांक पंधरा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट रोजी जगदीश्री मंगल कार्यालय येथे अ, चार दिवसीय भरतनाट्यम नृत्य कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यशाळेसाठी बेंगलोर येथील सुप्रसिद्ध गुरु श्री अभिजित कुंडू सर हे येत आहेत. तरी माझी सर्व सोलापुरातील अ, भरतनाट्यम प्रशिक्षकांना व विद्यार्थ्यांना अशी विनंती आहे की त्यांनी या कार्यशाळेसाठी आपला नाव नोंदवून या कार्यशाळेचा लाभ घ्यावा.
त्याचप्रमाणे या संस्थेतर्फे दिनांक अठरा ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता फडकुले सभागृह येथे कला संस्कृती संमेलन भाग दोन हा कार्यक्रम पार पडण्यात येणार आहे आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय गुरु वीणाश्री आळंगे या असतील, ज्या Natyashree school of performing arts याच्या संस्थापिका आहेत. या कार्यक्रमामध्ये एकूण सतरा सादरी सादरीकरण असतील. त्यामध्ये फक्त सोलापूरच नाही तर मुंबई, दिल्ली, पुणे, हैदराबाद आणि रायचूर त्याचप्रमाणे परदेशातील विद्यार्थी सहभागी होणार आहेत, सादरीकरण करणार आहेत. तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री विजय शंकर सर येत आहेत, जे नृत्य समीक्षक आहेत. त्याचप्रमाणे माननीय गुरु तमन्ना नेयर मॅडम येत आहेत, ज्या गंधर्व महाविद्यालयामध्ये प्राध्यापिका आहेत आणि त्या स्वतःही नृत्य प्रशिक्षिका आहेत. त्याचप्रमाणे माजी महापौर शोभाताई बनशेट्टी मॅडम देखील या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राह उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे या कार्यक्रमात तीन गुरूंचे एकल नृत्य सादर होणार आहे. ते म्हणजे गुरु अभिजित कोंडू सर, जे बेंगलोरहून येत आहेत, गुरु वैष्णवी हजारी ज्या मुंबईहून येत आहेत आणि त्या माननीय गुरु डॉक्टर कनक रेले यांच्या शिष्य आहेत आणि गुरु रचना कुलकर्णी ज्या सोलापूरच्याच आहेत, या तिघांचे नृत्य सादर होणार आहे.
Natyashree school of performing art या नृत्यशाळेतर्फे कला संमेलन भाग एक हा आंतरराष्ट्रीय पातळीवर थायलंड इथे मे दोन हजार चोवीस रोजी पार पडला. तो त्याला अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद आणि यशस्वी यश मिळाले.
ह्या कार्यक्रमाचं विशेष आकर्षण म्हणजे या कार्यक्रमात दिले जाणारे अवॉर्ड्स, जे एकूण सात आहेत. त्यापैकी सर्वात महत्त्वाचा म्हणजे सप्तरंग कलाश्री अवॉर्ड, जो फक्त कला क्षेत्रातील शि गुरूंना नव्हे तर सर्व क्षेत्रातील गुरूंना मिळणार आहे. तर या ह्या अवॉर्डसाठी विद्यार्थी स्वतः त्यांच्या गुरूंना मतदान देऊन जिंकून आणायचं आहे. तर हा ए ही ही एक संधी आहे विद्यार्थ्यांसाठी आपल्या गुरूंबद्दल आदर व्यक्त करण्याची.
तर माझं सर्व सोलापूरकरांना विनंती आहे, अशी विनंती आहे की या अ, कार्यशाळेसाठी आणि या कला संमेलन अ, भाग दोन या कार्यक्रमासाठी तुम्ही अ, प्रचंड प्रतिसाद द्यावा आणि भरतनाट्यममधील बारकावे अ, या नृत्य कार्यशाळेतून अ, तुम्ही शिकावेत आणि अ, भरतनाट्यमचा आस्वाद घेण्यासाठी अ, दिनांक अठरा ऑगस्ट रोजी फडकुले सभागृहामध्ये अ, कला संस्कृती संमेलन भाग दोन या कार्यक्रमासाठी अ, उपस्थित राहून आम्हाला प्रोत्साहित करावे. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.